हॅलो, नमस्कार सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार माझा. आज माझा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी आहे की मला भरपूर जणांचे व्हॉट्सॲपवर मेसेजेस आले, आई तुम्ही एक व्हिडिओ काढा की ह्या ट्रोलमुळं, ह्या भांडणामुळं एकमेकींना ट्रोल करणे, भांडणं करणे सतत यूट्यूबवर प्रकार चालू आहे. तर प्लीज आम्ही खूप गरिबातून वर आलेलो आहे आणि आमचे युट्यूब बंद पडू नये यासाठी तुम्ही एक यूट्यूबवर एक मेसेज टाका किंवा एक छोटासा व्हिडिओ करा, तरी माझा थोडा मोठा व्हिडिओ होईल. मला कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, जेणेकरून पब्लिकला सांगायचं आहे की मला जी ट्रोल करतात, जी भांडणं करतात आणि जी एकमेकांची जी कॉलिंग असतात, व्हिडिओ कॉलिंग ऐकवतात किंवा रेकॉर्डिंग ऐकवतात, तुम्ही पब्लिक त्यांना महत्त्व का देता? आज तुम्ही त्यांना महत्त्व देता, तुम्ही त्यांना फॉलो करता, तुम्ही त्यांचे व्ह्यूज वाढवता, तुम्ही त्यांचे लाईक्स वाढवता, तुम्ही त्यांची वॉच टाईम वाढवता, म्हणून हे लोक ना जास्त पुढं आलेत. आणि गरीब लोक आत्ता तर कुठं गरिबीतून वर आलेत, त्यांना चार पैसे मिळायला लागले, त्यांचं मुलांचं शिक्षण व्हायचं अजून, त्यांची स्वप्न आता कुठं तर रंगायला लागलेत, ते स्वप्न बघायला लागलेत. प्लीज त्या स्वप्नांचा चुरडा करू नका, भंग करू नका स्वप्न त्यांचं. तुम्ही त्यांना महत्त्व द्या ज्यांना खरीच पैशाची गरज आहे, ज्यांचे व्हिडिओ चांगले आहे, ज्यांच्या व्हिडिओमधनं तुम्ही काहीतरी घेऊ शकता. घेऊ शकता म्हणजे त्याचा अर्थ तरी तुम्हाला कळायला पाहिजे, ही काय सांगतात, ही काय नाही. तुम्ही काय नाही काय ते ट्रोल करतात, रेकॉर्डिंग ऐकवतात, तुम्ही त्यांना जास्त महत्त्व द्यायला असं तुम्हाला वाटत नाही का कुठंतरी? ते ट्रोल एकमेकांना ट्रोल करून जी भांडणं करतात ना, त्याच्यापेक्षा जास्त चुका तुम्ही कराल पब्लिक. जे आपले इंडियाची पब्लिक ते चूक करायला लागली, त्यांना महत्त्व देऊन, त्यांच्या व्हिडिओला महत्त्व देऊन आणि त्यांचे फॉलोअर्स वाढायला लागलेत. आज पब्लिक चूक करायला लागली, ह्या बायका चूक करत नाहीत, ह्या बायकांची काही चूक नाही. मी किती वेळा सांगते तुम्हाला, किती वेळा सांगते मी. आता मला सगळ्यांनी कळकळीची विनंती करून सांगितली, आई आई म्हणतात मला, मावशी, काकू, आई प्लीज तुम्ही एक व्हिडिओ काढा आमच्यासाठी. मी तर म्हणलं त्यांना, तुम्ही जेवढे पैसे कमवलेत ना त्या पैशामध्ये तुम्ही बिझनेस चालू करा लवकरात लवकर, कारण काय सांगता येत नाही कधी हे यूट्यूब टिकटॉक सारखं बंद पडेल.
काही सांगता येत नाही, एवढी भांडणं चालली, काही त्या भांडणाला अर्थ नाही आहे. देशासाठी भांडणं आहेत का ते? नाही. सैनिकासाठी जसं जंग करतात, लढाई करतात, हिमाचल प्रदेशवर जाऊन देशासाठी लढाई करतात, अशासाठी आहे काही लढाई? नाही. गरिबांसाठी आवाज उठवतात आहे का? नाही. अत्याचार झाला कुणावर त्याच्यासाठी आवाज उठवायला लागलेत. हे सर्व बायका भांडणं करायलेत ना, एखाद्यावर अत्याचार झालाय आणि खरंच बाबा त्याच्या बाजूने तुम्ही आवाज उठवायला लागलात, त्याच्यासाठी भांडणं करायला तर मी खरंच मानते तुम्हाला. पण कशासाठी भांडणं चालेत हे बघा पब्लिक लोक, तुम्ही तर हुशार व्हा प्लीज. मी अजून तुम्हाला कुठल्या प्रकारे सांगू सांगा. आम्ही कित्येक जणांना मदत करतो, कित्येक म्हणजे किती जणांना आम्ही मदत करतो, पण कधीही व्हिडिओ काढून टाकत नाही की ह्या ह्याच्याकडे आम्ही गेलो, ह्याला मदत केलो. कालच मी गेली होती इंदापूरला, पण मी काही सांगत नाही त्याच्याबद्दल. एका मुलीला आपण थोडीशी का होईना, कशी का होईना, बोलण्यातून का होईना, जाऊन का होईना, कसं तर का होईना मदत केली. पण मी कधी त्यांचा व्हिडिओ कधीच टाकत नाही. व्हिडिओ मी कधी कुणाला, फक्त एका म्हातारीचा टाकला होता, ते पण माझं चुकलं, टाकायला नाही पाहिजे होता. तर तुम्ही एकमेकालाची मदत लांबच राहिला, देशासाठी नाही, एखाद्यावर अत्याचार झाला त्याच्यासाठी लढाई नाही, किंवा एखादा खरंच गुन्हेगार पकडलाय तुम्ही भांडणं करून त्याच्यासाठी नाही. एकमेकाला काय म्हणले ह्याच्यासाठी चालू आहे लढाई, आणि त्या लढाईलाही पब्लिक महत्त्व देते. त्याच्यामुळं आज गरिबाचे स्वप्न धुळीला मिळणार आहेत, युट्यूब बंद पडणार आहे असं वाटतंय मला टिकटॉक सारखं. तुम्हाला युट्यूब जर बंद पडू नये असं जर वाटत असेल तर ह्या बायकांच्या चॅनलला अजिबात तुम्ही महत्त्व देऊ नका. गोरगरिबांच्या चॅनलला महत्त्व द्या. जे व्हिडिओ चांगले असतात त्यांना महत्त्व द्या, त्यांचं ऐका तुम्ही, त्यांना फॉलो करा तुम्ही. त्यांच्यातून काहीतरी घेण्यासारखं असतं, काहीतरी शिकण्यासारखं असतं. मला व्हॉट्सअपवर एवढे एवढ्या जणांनी मेसेज पाठवले, आई प्लीज युट्यूब बंद पडते हो आई. मी टाकणार नव्हते ह्या बायकांचा अजिबात व्हिडिओ. ह्या बायकांबद्दल भांडणं करा नाही तर तुम्ही काहीही करा, पण ह्या लोकांसाठी, आज गरिबांसाठी मी हा व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून ही बायका गरिबातून पुढे गेल्यात. अहो त्यांना कामं नव्हती, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची काळजी, त्यांना कपडे लत्ता नव्हता, त्यांना घर नव्हतं. यूट्यूबच्या कमाईमुळे आज त्यांना घर मिळालं, कपडे लत्ता यूट्यूबच्या कमाईमधून ते आज मस्त खातात पितात. तुम्ही त्याच्यावर पण अन्याय करायला लागलात.
अरे तुम्ही काय करायचं ते करा ना तिकडं. तुमचं चॅनल एक वेगळं करा, तयार ग्रुप करा तुमचा. त्यांना तुम्हाला असं म्हणण्याचा काय उपयोग नाही, तुम्हाला सांगण्याचा सुद्धा, कारण तुम्ही सुशिक्षित शिकलेले, पैशाने कमी नसलेले लोक, तुम्ही असे उद्योग करायला तुम्हाला तर शोभतंय का हे? आपण काय करतोय, आपण कशासाठी भांडतोय हे तरी कळायला पाहिजे ना तुम्हाला. का उगीच भांडायचं? त्या भांडणाला काय अर्थ? थोडं तरी विचार करा, थोडं तरी विचार करा, गरिबांचा विचार करा. आलेच झालेत पुढं चाललेत हो, त्यांना कायला काय नव्हतं अन्न बिचाऱ्यांना, आलेत पुढं आनंद भोगतात, भोगू दे ना त्यांना. कष्ट करून सुद्धा त्यांना पैसा मिळत नव्हता, आज त्यांनी कामं पण सोडून दिली. आनंदाची गोष्ट आहे, युट्यूबच्या कमाईमधून त्यांनी कामं सोडली, त्यांनी मस्त राहतात. अजून पुढे जाऊ दे त्यांना, जाऊ दे ना पुढं, काय होतंय? तुमच्याकडे जर ऑलरेडी आहेच घर दार पैसा सगळं सगळं आहे तुम्हाला, तुम्हाला इज्जत सुद्धा आहे, इज्जत आहे, शोहरत आहे, सगळं आहे, तरी सुद्धा तुम्ही अशी कामं करता. युट्यूब बंद पाडू नका भांडणं करून. रोज तीच रोज तीच, मी थांब मी तुझ्या रेकॉर्ड ऐकवते, तिनं म्हणती थांब माझ्याकडे तर एवढ्या रेकॉर्डिंग आहेत, तिनं म्हणती माझ्याकडे तर रोज तीन रेकॉर्डिंग आहेत, पडले तशा डिगभर रेकॉर्डिंग. काय करता रेकॉर्डिंग ऐकून? हां काय करता? हा आज रेकॉर्डिंग आहे, काय झालं मग त्या रेकॉर्डिंगमुळे? काय होतंय, काय होतंय रेकॉर्डिंग ऐकली म्हणून काय झालं? आभाळ कोसळतंय का? देव उतरते वरण आकाशामधून खाली देव उतरते का? बघितच ऐकवायचं रे रेकॉर्डिंग ऐकवली ही मी रेकॉर्डिंग तीन रेकॉर्डिंग, काय रेकॉर्डिंग मध्ये असतं त्या? लफडे, लफड्याशिवाय काय ते रेकॉर्डिंग मध्ये? तिने तिला असं म्हणली, तिने तसं म्हणली, हा संपलं. परत काय? ठीक आहे म्हणली, हा परत काय करायचं पुढं? मग गळा दाबाचा एकमेकांचा, मग तुम्ही तेवढंच राहिले आता मारामारी झाली, आता गळा दाबा एकमेकांचा, नाही तर गरिबांना मारून टाका तुम्ही. युट्यूब बंद पाडून गरिबांना मग मारल्यासारखंच आहे तुम्ही. तुमच्यामुळे जर आज युट्यूब बंद पडतं, गरिबांना मग मारल्यासारखंच तुम्ही. चांगले लोक जीव तोडून जे व्हिडिओ दाखवते, काहीतरी चांगल्या वाईट लोकांमध्ये चांगलं बदल घडवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही त्यांना पण पुढे जाऊ देत नाही. तुम्ही पण व्हिडिओ टाका, चांगले व्हिडिओ टाकला. हे भा भांडणं रेकॉर्डिंग काय एकमेकाला ट्रोल करणे बंद करा. मला ट्रोल म्हणजे सुद्धा माहित नाही, आत्ता कळलं ट्रोल कसं करतात. हिची हिची माहिती तिने पुरवली आणि तिची माहिती हिनी पुरवली, आणि काय करायचं मग माहिती पुरवून झालं, मग पुढं काय?
बस कर, थांबवा हे कुठं तर थांबवा. आणि पब्लिक ह्यांच्या नादी लागू नका तुम्ही. सत्याचे असले तर खऱ्या लोकांना मदत करा, जाऊ दे गरिबांना पुढं. आज युट्यूबमुळं त्यांच्या अंगात कला आहे, त्यांनी सगळं रोजचं रील्स टाकते, त्यांनी त्यांना महत्व द्या, त्यांना आणखीन पुढे जाऊ द्या. ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ह्यांचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा, मला काय करायचं बघा, कुशाल बघा तुम्ही बघा, मग तुम्हाला एक ना एक दिवस समजेल बंद पडलं ना युट्यूब, तुम्हाला कळेल. आणि ज्यांनी कोणी गरीब लोकांनी युट्यूबवर पैसा कमवला आहे त्यांनी बिझनेस चालू करा लवकर. काय सांगतायत ना, युट्यूब बंद पडू शकतो. रोज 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 मोबाईल उघडला ना, आज मी जी रेकॉर्डिंग ऐकून आहे, काय तर म्हणते बे अजून हे असं करणार आहे, ती तसं करणार, तुम्हाला काय शोभतंय का, आणि तुम्ही सांगा मला, काय सांगा तुम्ही, काय पब्लिक सांगणार तुला? रोज तेच, रोज तेच, रोज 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 तेच. एकदा तरी तू बोलण्यामध्ये तुमच्या वेगळा शब्द आहे का सांगा व्हिडिओमध्ये? एकदा तरी तुम्ही देवाबद्दल, वारीबद्दल, देशाबद्दल, नागरिकाबद्दल, एखाद्या गरजूबद्दल काही सुद्धा बोलत नाही तुम्ही, काही करत नाही, शून्य आहे. एखाद्या बाईला मदत केल्या गेलं हजार जण तिला म्हणतात सावध हो, घरी निघून सावध. अरे ती काय आहे बघा तरी, ती कोण आहे बघा तरी, काय म्हणते ती तर ऐकून घ्या. नको नको लांब सर तिच्यापासून, उठ उठ, ती अशी आहे तशी आहे. अरे बघा तरी, विचारा तरी, बोलू तर द्या तिला, काय म्हणते ती बाई, कोण आहे, कुठली आहे, काय आहे. तुम्ही आज चार लोकात बोलता, तुम्हाला लोक मान देतात, ज्या जे लोक तुम्हाला मान देतात तुम्ही त्याचा तरी मान राखा. का मान देतात आपले लोक, काय एवढं आपल्याला विचारतात लोक, ते तरी तुम्हाला कळायला पाहिजे. ते सगळं सोडलं, थांब आता मी तुझी रेकॉर्डिंगच ऐकते. काय करते रेकॉर्डिंग, पुढं काय करते रेकॉर्डिंग ऐकून, किती दिवस ऐकवणार आहे रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंग आहे तर किती रेकॉर्डिंग तुमच्याजवळ. एकदा तर ऐकून टाका सगळ्या लोकांना, म्हणजे ते विषय तर संपून जाईल. संपून टाका हा विषय एकदाच. कोण तर मरायचं एकदा, चांगली माणसं, लेकरं बाळं आहेत सगळ्यांना. मला मी टाकणार नव्हते व्हिडिओ, मला व्हॉट्सअप करून लोकांनी सांगितलं की आई तुम्ही थोडंसं बोला. मी माझे माझे स्वतःचे व्हिडिओ टाकते, माझ्या नावाखाली कुणाचं नाव सुद्धा मी कधी टाकलेलं नाहीये, काय गरज नाहीये मला, जाऊ दे माझं, हळूहळू जाऊ द्या, काय आज न उद्या बंद पडलं तर काय करणार आहे. चांगले संदेश जाऊ द्या माझ्याकडनं लोकांना.
आपलं घरचं झालं थोडं इवाईने धाडलं घोडं असं झालं. आपल्या आपल्या घरातलं बघा. तुम्हाला मदतच करायची ना, धिंडोरा पिटू नका त्याचा ढोल वाजवून. अरे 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 मी मदत केली मदत केली, काय व्हिडिओ काढता, काय लाईव्ह घेता? मदत करताना सुद्धा लाईव्ह, मदत करताना पण व्हिडिओ. उपकाराला मदत करता तुम्ही, मदत केली सुद्धा व्हिडिओ काढता तुम्ही. विचार करा, मी आज अमुक अमुकला मदत केली, तमुक तमुकला मदत केली, जर ही लोक हा लय भारी लय भारी लय छान लय छान झालं लगे यांची सुरूच धाड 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 मेसेज. अरे कोर्टामध्ये ढिगाणी केसेस पडलेत पोलिसांमध्ये. आम्ही मी पोलिसाचीच मुलगी, माझी पोरं भाऊ सगळं खानदान पोलीस आहे. ढिगाणी केसेस पडलेत त्यांच्याकडे. ते निस्तरता निस्तरता त्यांना नाकी नऊ यायला आणि तुमच्या असल्या केसेसला कोण महत्व देते? तुमच्या नावाने भरपूर केसेस झाले ना, मग काय होते ते बघा. मग police station police station recording recording खेळ चालू आहे युट्यूबवर, काय पण नाही. किती आहेत तरी किती तुझ्याजवळ रेकॉर्डिंग ऐकू तरी एकदा बाई, सगळ्यां कोणाकोणाजवळ सगळ्यांजवळ किती रेकॉर्डिंग आहेत ना, एकदा ऐकून तर टाका, विषय तर संपून टाका. ते खरं रूप काय आहे तुमचं ना ते बाहेर यायला लागले. तुम्ही खरं रूप काय आहे तुमचं बाहेर आलं, तुम्ही काही करत नाही, व्ह्यूजसाठी फॉलोसाठी करताय सगळं. तुमच्यामुळं गरीब लोक चांगले झाले त्यांना सुद्धा रडू यायला लागले, आमचं युट्यूब बंद पडते काय की म्हणून. लाख लाख त्यांचे सबस्क्राईब व्हायला लागले, त्यांना किती आनंद व्हायला, त्यांचा आनंद गगनात मावत नाही. त्या आनंदात सहभागी व्हायचं लांबच राहिलं. हे ना असं म्हणेन, तिनं तसं म्हणेन, मी रेकॉर्डिंग रोज रेकॉर्डिंग असते, रोज रोज काय तर युट्यूब उघडलं की त्यांचंच मेसेज. जर माझ्या बोलण्यातून तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर ऐकू पण नका माझा व्हिडिओ. माझा व्हिडिओ टाकण्याचा असं मतलब नव्हतं, व्हिडिओ काढा तुम्ही, पण ती कसला आहे व्हिडिओ, काय तुम्ही ऐकवता लोकांना आणि लोक तुम्हाला महत्व देतात. लोकांचं चुकतंय हो, तुमचं चुकत नाही. तुम्ही लय चांगले, तुम्ही लय खूप चांगले, पब्लिक चुकते. पब्लिक आज तुमच्या व्हिडिओला महत्व देते, पब्लिक तुम्हाला आज मानती, काहीतरी असेल तुमच्याजवळ म्हणून तुम्हाला मान देते ना पब्लिक. तुमचं काही चुकत नाही, पब्लिकचं चुकतंय. आम्ही तुमची व्हिडिओ बघतो, मेसेज करतो, जा तुम्ही कशाला बघता मग व्हिडिओ? आम्ही आम्ही काय तुम्हाला बघा म्हणलं का व्हिडिओ असं म्हणता वरनं तुम्ही. अरे तुम्ही तुमचा नाही ना, गरिबांचा विचार करा. जे युट्यूबमधनं पुढे गेले, थोडासा आनंद घ्यायला त्यांचा विचार करा. मला एवढं सांगणं आहे, जर तुम्हाला कुणाला वाईट वाटलं असतं तर सॉरी.
तुमच्या तोंडातनं तर सॉरी हा शब्द कधी येणार नाही. मी का माफी मागू? अरे काय होत नसते माफी मागितल्यावर, अंगाला काही छेद पडत नाहीत माफी मागितल्यावर. सोडून द्या, माफ करून द्या. कशाला एकमेकांचे रेकॉर्डिंग ऐकवता? प्रत्येकाचं आपलं आपलं जीवन असतं, आपलं आपलं हे असतं. प्रत्येकाला तुम्हाला मदत करायची ना, व्हिडिओ टाकू नका मदतीचा. तुम्हाला ज्यांना तुम तुम्हाला ज्यांचे कोण कोणाचे फोन येतात ना, ताई मला जरा मदत करा मला, त्यांचा व्हिडिओ टाकत जाऊ नका. तुम्हाला तर ती खरी आली मदत. तुम्ही दिंडोर पेटवता. एखाद्या बाईला तुम्ही मदत करायला गेल्यावर तिचं काय काय तुम्ही सगळं दाखवलं, ती आयुष्याचं काहीतरी सांगती तुम्हाला, ती देव मानती, तुमच्याकडं मदतीच्या आशेने येते, आशेने येते ती तुमच्याकडे, आणि तुम्ही तिथं तमाशा बनवता त्या बाईचा. बस मला एवढं सांगणं आहे तुम्हाला, ह्यांच्या नादी लागू नका. पब्लिक तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा. पब्लिकमुळं आज आज तुम्हाला पब्लिक महत्त्व देते, पब्लिक तुम्हाला फॉलो करते म्हणून तुम्ही पुढे जाताना त्याच पब्लिकला तुम्ही जर उल्लू बनवलं, वेड्यात काढता आणि पब्लिकला कळत नाही ना काय त्या रेकॉर्डिंगला ऐकला, रेकॉर्डिंगला महत्त्व देता तुम्ही. झाली भांडणं, काय झालं परत? काय पण नाही. ती तिच्या घरामध्ये व्हिडिओ काढते, तू तुझ्या घरामध्ये जाऊन व्हिडिओ काढते, संपलं विषय, तिथं संपलं ते विषय. त्याच्यामधून काय समाजसेवा घडली, देशसेवा घडली, कुणावर अत्याचार झालाय ते थांबलाय का? अत्याचार कशा झालाय? शाब्दिकचा झालाय. एकमेकाला ट्रोल करणं चुकीचं आहे. मी पण म्हणते की ट्रोल करू करा न करा, मला तर हे कसं समजत नाही ट्रोल, आत्ता कळायला लागले मी बघून बघून व्हिडिओ. ट्रोल करू नका, एकमेकांचे नावं म्हणजे जिंदगी खराब करू नका, आयुष्य खराब करू नका एकमेकांचं. ज्याचं त्याचं आयुष्य थोडंसंच असतं आयुष्य आपलं, आनंदाने जगा, त्या आयुष्याला काय तर महत्त्व द्या. तुमच्यानंतर ह्या जगामध्ये तुमचं चांगलं नाव निघावं एक. काय तुमचं नाव निघणार आहे नंतर तुम्ही ह्या जगात नसल्यानंतर? तुमची मुलं बाळं सगळं काय करणार आहे सांगा? ह्याला समाजसेवा देशसेवा म्हणत नाही हो, म्हणत नाही त्याला. सगळं घाण करायला लागलात तुम्ही, युट्यूब घाण करायला लागलात. बस माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे. पटलं तर सांगा आई तुमचं बरोबर आहे, किंवा तुम्ही चुकीचं बोलता हे सुद्धा सांगा, मला मान्य आहे सगळ्या गोष्टी.